तर पहा मित्रांनो, नगर परिषद संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. नगर परिषदेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 5 मार्च 2024 नगर परिषद प्रशासन संचालनालय. तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गामधील विविध पदे नामनिर्देशनाने व सरळ सेवेने भरण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी परीक्षेची दिनांक दिलेली आहे. त्या अनुषंगाने 4 मार्च 2024 रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण व संवर्गनिहाय गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी स्वातंत्र्यरित्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा मित्रांनो, गुणवत्ता यादी जी आहे ती तुमच्या आरक्षणानंतर जे आहे ते म्हणजे समांतर आरक्षण काय आहे, जागा किती आहेत, तर त्यावर डिपेंड राहणार आहे. तर या ठिकाणी लिंक जी आहे ड्राईव्हची ती दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट जो चेक करू शकता. तर पहा, ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही गुगल ड्राईव्हमध्ये येऊ शकता. तर पहा मित्रांनो, लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते गुगल ड्राईव्ह ओपन होणार आहे. यामध्ये त्यांनी एक फोल्डर दिलेला आहे आणि त्या फोल्डरमध्ये सर्व रिझल्ट अपलोड केलेले आहेत. म्हणजे रिझल्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी गुणवत्ता यादी जी आहे ती त्यांनी अपलोड केलेली आहे. तर आपण एका याच्यावर क्लिक करणार आहोत. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल त्याची तुम्ही PDF या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. कोणत्याही ब्राउझरमध्ये तुम्ही हा रिझल्ट जो आहे तो पाहू शकता. तर पहा, वेबसाईट या ठिकाणी थोडी लोड घेत आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण यादी डाउनलोड केलेली आहे. तर सर्वप्रथम तुमचा रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर तुमचं नाव, पेपर 1मध्ये स्कोर किती आहे, पेपर 2मध्ये स्कोर किती आहे, आफ्टर ऑब्जेक्शन आणि नंतर टोटल स्कोर किती आलेला आहे तुमचा, या सर्वांची डिटेल यामध्ये दिलेली आहे. तर पहा, ही तुम्ही लिस्ट जी आहे ती डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल किंवा इतर मुलांनासुद्धा तुमच्या मार्क्सबद्दल एक जजमेंट येणं गरजेचं आहे. तर या संदर्भात आणखी काही अपडेट आली तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.